प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जय जिजाऊ जय शिवराय, जय जिजाऊ जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत मला शिवरायांविषयी माझे मनोगत व्यक्त करण्याची संधी दिल्याबद्दल आयोजकांचे आभार. महाराष्ट्राचे आदिदैवत, भूपती नृपती पृथ्वीपती परमपती पगलबुवा बुद्धिमान विज्ञानिष्ठ जगविख्यात विश्ववंदनीय राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराजांना या जिजाऊच्या लेकाचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराज की हे शब्द कानावर पडतात, ज्यांच्या मुखातून आपोआप जय बाहेर पडते, रक्त सळसळते, छाती अभिमानाने फुगते, अंगावर सळकन काटा येतो, अशा मराठमोळ्या बंधू आणि बहिणींनो, आज मी येथे असे एका महान पुरुषाची कथा उलगडणार आहे ज्यांचा मला तुम्हाला नाही तर संपूर्ण देशाला अभिमान आहे. विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला. विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला. वाघ नख्याने अफजल खानाच्या कोथळ्या फाडून गेला. स्वर्गात गेल्यावर जेव्हा देवाने झुकून मुजरा केला, असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला, असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला. आज या मातीमध्ये जन्म घेतलेल्या मुलाला सांगावे लागत नाही की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, कारण जन्मताच इथली माती त्यांच्या मनामध्ये शिवरायांचे नाव कोरून ठेवले आहे. शिवछत्रपती हे नाव भारतातच नव्हे तर संपूर्ण जगात, संपूर्ण देशाच्या कानाकोपऱ्यात सर्वत्र पसरले आहे. कोण होते हे शिवाजी? कोण होते हे शिवाजी? असे कोणते काम त्यांनी केले की आज 350 वर्ष उलटून त्यांच्या नावाचा जय जयकार होत आहे? इथल्या लोकांना तर सोडाच, इथल्या लोकांना तर सोडाच, इथल्या खेड्यातील लोकांना जरी विचारले ना की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, तर ते सांगतील रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचारा त्या सह्याद्रीला आणि विचारा त्या सागरी लहरींना, माझा शिवबा कसा होता, माझा शिवबा कसा होता. खरंच तर छत्रपती शिवाजी महाराज हे नाव असे आहे की त्यांच्या कार्याची व पराक्रमाची महती देणारे आहे. छ छत्तीस हत्तीचे बळ असणारे, त्र त्रस्त मोगलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगात जाणणारे, शी शिस्त प्रिय व वाणी तेज, जी जिजाऊंचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार ना मानणारे, रा राज्याचे इच्छिक म्हणजे जनतेचा राजा. कोणे एकेकाळी आम्ही जनावरासारखं जीवन जगत होतो, कोणे एकेकाळी आम्ही जनावरासारखं जीवन जगत होतो. आमच्या अन्नधान्यावर तर सोडाच, आमच्या अन्नधान्यावर तर सोडाच, पण आमच्या देहावर देखील आमचा अभिमान राहिला नव्हता. पण तिथल्या मंदिरातील देव देखील सुरक्षित राहिला नव्हता. याच दरम्यान सिंदखेड राजे लखोजी जाधव यांची कन्या साक्षात दुर्गा भवानी रणचंडी जशी जिजाऊंच्या विवाहास तोडीस तोड निजामशाहीचे थोर सरदार मालोजी राजे भोसले यांचे सुपुत्र शहाजी राजे भोसले यांच्याशी झाला.
त्यावेळी महाराष्ट्रात 5 सुलतानी सत्ता राज्य करीत होत्या. त्यांच्या आपापसात सतत लढाया व्हायच्या. मराठा सैनिक नाहक होऊन मारले जायचे. अशा परिस्थितीत महाराष्ट्राच्या भूमीला हवा होता एक झंकार. धगमगता पेटला अंगावर. अखेर ती वेळ आली, अखेर ती वेळ आली. सह्याद्रीची गर्जना झाली. फाल्गुन व तृतीय शेक 1551 19 फेब्रुवारी 1630 रोजी जिजाऊंची पुण्याई आली होती फळाला. कारण जनतेचा राजा शिवबा जन्मला. अरे माझा राजा जन्मला. दीनदलितांचा कैवारी जन्मला. दुष्टांचा सहकारी जन्मला. अरे माझा राजा जन्मला, अरे माझा राजा जन्मला. शिवबांचा जन्म झाला आणि गेल्या कित्येक वर्षापासून अंधारात चाचपडणाऱ्या महाराष्ट्राच्या माथ्यावर जणू प्रकाशाचे किरण पसरू लागले. शिवराय जिजा मातेच्या संस्काराखाली हळूहळू वाढू लागले. जर कोणी चुकत असेल, जर कोणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा आणि जर कोणी नडत असेल तर त्याला मराठ्याची जात दाखवा आणि जर कोणी नडत असेल तर त्याला मराठ्याची जात दाखवा. अशी शिकवण जिजाऊंकडून शिवरायांना मिळत गेली. भोळ्या भाबड्या जनतेला गुलामगिरीतून मुक्त करण्याचा उद्देश त्यांनी शिवरायांसमोर ठेवला. म्हणूनच म्हणावेसे वाटते, म्हणूनच म्हणावेसे वाटते, थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी ना फिटणार, थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी ना फिटणार, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे ना मिटणार, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे ना मिटणार. अशा वीर मातेने घडविलेला कसा असेल तो पुत्र, कसा असेल तो राजा, कसे असतील ते छत्रपती. अहो शिवछत्रपती म्हणजे मावळ्यांचा मेळ, शिवछत्रपती म्हणजे तलवारीची धार, शिवछत्रपती म्हणजे छातीवरचा वार, शिवछत्रपती म्हणजे मनामनातील धैर्य, शिवछत्रपती म्हणजे सह्याद्रीचे शौर्य, शिवछत्रपती म्हणजे जिजाऊंचे पुत्र, शिवछत्रपती म्हणजे व्यक्ती नसून एक विचार आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो, परंतु जाता जाता एवढे सांगू इच्छितो, जाता जाता एवढे सांगू इच्छितो, सिंहाची चाल गरुडाची नजर, सिंहाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर आणि शत्रूचे मर्दन, स्त्रियांचा आदर आणि शत्रूचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन. हीच खरे छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण, हीच खरी छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.